कुठल्याही प्रकारची जास्तीची मेहनत न करता अतिशय मस्त कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असा नाश्ता आज आपल्याला बनवायचा आहे. हा नाश्ता खाल्ल्याच्या नंतर जेवण बनवायची देखील तुम्हाला गरज लागणार नाही, कारण आपल्याला लवकर भूक काही लागणार नाही हा नाश्ता खाल्ल्याच्या नंतर. 2 कच्चे बटाटे घेतले, त्याच्यावरचं साल वगैरे काढून स्वच्छ धुवून घेतले आणि आता त्याला ग्रेटरने ग्रेट करून घेते. तर ग्रेटरची जी जाड बाजू असते त्याने याला ग्रेट करून घ्यायचं, म्हणजे याचे लच्छे जे आहेत ते मोठमोठे असे छान मस्त पडतील. दोन्हीही बटाटे मस्त किसून घेतलेत, लांब सडक याचा किस पडलेला आहे बघा आणि जाडसर. आता याला काय करायचं, एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून झाल्याच्या नंतर याचं पाणी चांगलं निथळवून घ्यायचं, हाताने पूर्ण गच्च दाबून त्याचं सगळं पाणी काढायचं आहे आपल्याला. थोडंसं जरी पाणी याच्यामध्ये राहिलं तर नाश्ता व्यवस्थित तयार होणार नाही, त्याचं जे मिश्रण आहे ते एकदम ओलसर होईल. त्याकरता आपल्याला बटाट्याचा किस मस्त हाताने दाबून घ्यायचा आहे. तयार झालेला बटाट्याचा किस साईडला ठेवून देऊया आणि आता एक मिक्सरचं भांडं घेऊया. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं टाकायचं आहे. नंतर टाकायचा आहे 1 वाटीभर चिकनचा खिमा. तर हा चिकनचा खिमा मी स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी निथळवून घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यातून याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तो अजून बारीक होईल. एकदम मस्त एकजीव असं हे मिश्रण तयार झालं आहे आणि छान बारीक देखील झाले बघा. मिक्सिंग बाउलमध्ये याला काढून घ्यायचं. अतिशय टेस्टी हे कबाब लागतात. कबाब बनवायच्या देखील वेगवेगळ्या पद्धती आहेत, या पद्धतीने तुम्ही कबाब बनवले ना तुमचे एकदम मस्त कबाब लागतील. आता याच्यामध्ये तयार केलेला बटाट्याचा किस टाकायचा आहे. नंतर टाकायची वाटीभर कोथिंबीर, हाफ टीस्पून काळी मिरची पावडर टाकायची आहे. नंतर 1 टेबलस्पून टाकायचं आहे चिली फ्लेक्स, धन्याची पावडर टाकायची आहे, गरम मसाला. नंतर टाकायचं आहे भाजलेल्या डाळीचं पीठ. तुमच्याकडे जर हे भाजलेल्या डाळीचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन पीठ भाजा आणि नंतर याच्यामध्ये ॲड करून घ्या. तर 2 ते 3 टेबलस्पून याच्यामध्ये बेसन जाणार आहे आपलं. नंतर टाकलेली आहे लाल मिरची पावडर, तसंच चवीनुसार मीठ आणि एका लिंबाचा रस टाकायचा आपल्याला. लिंबाच्या रसामुळे मस्त चटपटीतपणा येतो या कबाबला. आणि आता हाताने व्यवस्थित असं हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचंय. जे काही आपण याच्यामध्ये मसाले टाकलेत ना ते व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे, सगळ्या मिश्रणामध्ये एकसारखा मसाला लागला पाहिजे. त्याकरता हाताने चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. चिरून घेतलेला कांदा टाकायचा विसरूनच गेलेले, कारण तो चॉपरमधून चिरून घेतलेला, कट करून घेतलेला, तर तो एक साईडलाच राहिला, टाकायचा विसरून गेलेले, तर तो आता मी याच्यामध्ये ॲड करून घेते. चॉपरमधून एकदम आपल्याला बारीक असा कांदा कट करायचा आहे, जाडसर कांदा आपल्याला अजिबात लागणार नाही याच्यामध्ये. एकदम बारीक असा कांदा कट केला म्हणजे व्यवस्थित असा शेप याला आपल्याला देता येतो. तर हाताने चांगलं याला मस्त एकजीव करून घ्यायचंय.
नंतर याच्यामध्ये 2 टेबलस्पून कुकिंग ऑइल टाकायचे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करत याचं मिश्रण तयार करून घ्यायचे. तर इथं बघा परफेक्ट असं हे मिश्रण तयार झाले. कुठल्याही प्रकारचा आपण याला शेप देऊ शकतो आपल्या आवडीनुसार. तर तुम्हाला या पद्धतीने जर बनवायचे नसेल तर काडीमध्ये टाका याला, म्हणजे काडीला हे सगळं मिश्रण लावायचं आणि त्या काड्या मस्त तव्यावरती ठेवून थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायच्या. पण मी तसं न करता याला छान असा शेप दिलाय आणि आता याला चाकूनी थोड्या थोड्याशा चिरा पाडल्यात, म्हणजे दिसायला ह्या सुंदर दिसेल. आता याच पद्धतीने बाकीचे सगळे कबाब मी तयार करून घेते. थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं, नंतर त्याला सिलेंडर आकार द्यायचा आणि हाताने अगदी प्रेस करायचं. लांबट असा आकार झाला की चाकूने त्याला थोडं थोडंसं मधून कट करून घ्यायचं. नुसतं हलकासं कट करायचं म्हणजे त्याला शेप चांगला येतो. बघा या पद्धतीने खूप सुंदर दिसायलाही दिसतात हे. बाकीचे पण मी याच पद्धतीने तयार करून घेतलेत आणि आता याला फ्राय करून घ्यायचे. तर फ्राय करण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं. तेल देखील आपल्याला खूप जास्तीचं लागत नाही, अगदी थोड्याशा तेलामध्ये पण याला आपल्याला फ्राय करता येतो, म्हणजे आपण शालो फ्राय करून घ्यायचं. तर जेवढे बसतील कढईमध्ये कबाब तेवढे मी याच्यामध्ये टाकलेत आणि आता दोन्ही साईडनी मस्त गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. गॅसची फ्लेम देखील मीडियम टू लो ठेवायची आणि मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपल्याला हे जे कबाब आहेत ते फ्राय करून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित असे आतपर्यंत फ्राय होतील. छान असा कुरकुरीतपणा देखील येईल त्याला. खालच्या बाजूने मस्त गोल्डन कलर आलाय. आता बाजू पलटवून दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. अतिशय टेस्टी हे कबाब लागतात. तुम्हाला भूक जरी नसेल ना तरीसुद्धा तुम्ही आरामात 5 ते 6 कबाब खाऊन मोकळे व्हाल. सुरुवातीला नको नको म्हणाल आणि नंतर एक खाल्ल्याच्या नंतर तुम्ही एकच नाही तर त्याच्या मागे अजून 5 खाताल. इतके हे टेस्टी तयार होतात. आमच्या घरात तर तसंच झालं. सुरुवातीला सगळे नको नको बोलत होते, कोणाला भूक नव्हती, कोणी बोलत होतं मी आत्ताच खाल्लंय नंतर खाईल, पण मी बळजबरीने त्यांना दिलं खा म्हणून, टेस्ट तरी करा. त्यांनी ते टेस्ट करायला घेतलं आणि सगळं संपवून टाकलं. भूक नसतानाही आपण हे खाऊ शकतो, इतका टेस्टी हे कबाब लागतात. नक्की ट्राय करा. बनवायलाही खूप सोपे आहेत. कुठल्याही प्रकारचं बाहेरून महागडं सामान आणावं लागत नाही. चिकन तर आपण नेहमीच आणतो, मग त्यातलं चिकन थोडंसं साईडला काढायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून त्याचा खिमा तयार करायचा आणि मस्त कबाब तयार करून घ्यायचे. दुसऱ्यांदाही मी यांना फ्राय करून घेतलंय. छान असा गोल्डन कलर आलाय. बाजू पलटवून दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित असं फ्राय करून घेतलंय.
तर अतिशय टेस्टी लागतात. तेलही कमी लागते याला फ्राय करण्यासाठी. शालो फ्राय केलं तरी खूप मस्त फ्राय होतात ते. पुदिन्याच्या चटणीबरोबर तर अजूनच एक नंबर लागतात. पुदिन्याच्या चटणीमध्ये पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण, त्याचबरोबर एका लिंबाचा रस ॲड केलेला, त्याच्यामुळे पुदिन्याची चटणी खूप मस्त चटपटीत लागत होती. तोडल्यानंतरही बघा आतून किती सॉफ्टपणा आलाय त्याला आणि वरच्या बाजूने छान असा कुरकुरीतपणा देखील. जराही तेलकटपणा याच्यामध्ये नाही आहे. खूप मस्त टेस्टी लागतात. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.